नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला आता तयारीला लागायला हवं. तर आज मी तुम्हाला खास गणपती बाप्पाच्या आवडीचे गव्हाच्या पिठापासून तयार केलेले उकडीचे जास्वंद मोदक कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आहेत, चवीला एकदम मस्त लागतात. आमच्या इकडे म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये खास करून गव्हाच्या पिठापासून उकडीचे मोदक बनवले जातात. तर आज मी तुम्हाला तीच पद्धत दाखवणार आहे आणि गौराईची सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे. त्यामुळे इथून पुढे जे पदार्थ मी तुम्हाला करून दाखवणार आहे, ज्या रेसिपी दाखवणार आहे त्यामध्ये मी मैद्याचा अजिबात वापर करणार नाही. मैदा विरहित हे सगळे पदार्थ मी करून दाखवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि तुम्हाला असे पौष्टिक आणि मस्त आणि सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. त्याचबरोबर गौराई स्पेशल रेसिपी आहेत, गणपती बाप्पा स्पेशल रेसिपी आहेत. तर हे जास्वंद मोदक तुम्हाला कसे वाटलेत कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचबरोबर इथून पुढे जेवढ्या रेसिपी मी गौरी गणपती स्पेशल दाखवणार आहे त्याच्या लिंकसुद्धा मी प्रत्येक रेसिपीच्या खाली देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जास्वंद मोदक तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण मोदकांचं जे वरचं कवर असतं ते तयार करून घेणार आहोत, म्हणजेच त्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि लाल रंग घेतलेला आहे आणि चिमूटभर आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला एका भांड्यामध्ये आपण हे पीठ घालून घेऊयात आणि याच भांड्यामध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडासा रवा वापरते, तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल. आणि अगदी चिमूटभर आपल्याला हे मीठ घालायचं आहे, कारण मी यामध्ये हा पावडर कलर वापरते आहे, यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं. तुम्ही जर लिक्विड कलर वापरत असाल तर 2 चिमूट एवढं मीठ यामध्ये तुम्ही घालू शकता. यामध्ये हा रंग घालूयात, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायचे नसतील तर तुम्ही तांदळाच्या पिठाचे बनवू शकता किंवा मैद्याचे सुद्धा बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार. आमच्या इकडे जास्त करून गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवले जातात, त्यामुळे मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचेच हे जास्वंद मोदक करून दाखवणार आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया आणि हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, हे खूप सैल मळून घ्यायचं नाही, कारण याच्या आपल्याला पाकळ्या तयार करायच्या आहेत, त्यामुळे शक्यतो जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळून घेऊया.
कलरसाठी तुम्हाला बीटाचा वापर करायचा असेल तर बीटाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. बीटाने सुद्धा या पिठाला खूप मस्त असा रंग येतो. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप जास्त पातळ मळायचं नाही किंवा आपण चपातीला मळतो त्याही पेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे हे पीठ अजिबात सुकणार नाही. परत एकदा असं थोडंसं चुरून घेऊयात. हे व्यवस्थित चुरून झाल्यानंतर आता याच्यावरती एक कापड झाकून ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपलं मोदकांचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मोदकांसाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला मी साहित्य दाखवते. इथे मी एक ओला नारळ घेतलेला आहे, याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे आणि बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बेदाणे सुद्धा मी कट करून घेतलेले आहेत. एक चमचा बडीशोप, जायफळ आणि वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे. चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये मी हे खोबरं बारीक करून घेते. तुम्हाला जर बारीक करून घ्यायचं नसेल तर तुम्ही एकदम बारीक अशा किसणीने किसून घेतलं तरीही चालेल. खोबरं बारीक करून झाल्यानंतर एका पॅनमध्ये आपण चमचाभर तूप घालूयात. आता यामध्ये आपल्याला हे बारीक करून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. हे थोडंसं आपण अगोदर परतून घेऊया. 1-2 मिनिटे तुपावरती हे खोबरं मी परतून घेतलं. आता आपण यामध्ये गूळ घालूयात. तर 2 वाट्या जर खोबऱ्याचा किस असेल किंवा खोबरं बारीक केलेलं असेल तर 1 वाटी गूळ पुरेसा होतो. तुम्हाला मोदक जास्त गोड हवे असतील तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि आपलं सारण बऱ्यापैकी ओलसर असं झालेलं आहे. जोपर्यंत हे सारण छान घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत राहायचं आहे. 10 मिनिटे झालेली आहेत आणि हे सारण मी छान मीडियम गॅसवरती परतून घेतलं. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ घालूयात. तर जरी गोडाचा पदार्थ असला तर चिमूटभर मीठ घातल्यामुळे या पदार्थाची चव आणखीन वाढते, त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता यामध्ये बडीशेप, जायफळ आणि वेलदोड्याची पूड, ही पूड मी थोडीशी साखर घालून करून घेतली, त्यामुळे एकदम बारीक अशी छान पूड तयार झालेली आहे. बारीक कट करून घेतलेले बदाम किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. आणि बारीक कट करून घेतलेले बेदाणे, यामुळे या सारणाला चव खूप मस्त येते. त्यासाठी अशा पद्धतीने बेदाणे थोडेसे कट करून घालायचे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की हे ड्रायफ्रूट्स मी परतून का नाही घेतले, हे मोदक लगेचच फस्त होणार आहेत त्यामुळे मी परतून घेतले नाहीत. आता इथे आपलं मस्त असं मोदकांचं सारण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम सुकं सुकं असं हे सारण झाले. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सारण आपण थोडंसं थंड करून घेऊयात. मोदकाचं सारण थंड झालेलं आहे. आपण जे हे पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा छान असं 15 ते 20 मिनिटे भिजलेलं आहे. आता आपण हे परत थोडंसं हे या पोळपाटावरती असं मळून घेऊयात, चुरवून घेऊयात. पीठ मळून झाल्यानंतर आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढा मोदक हवा आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. हे पहा अशा पद्धतीने. तर बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवूया आणि इथे मी तुम्हाला मोदक करून दाखवते. तर हे जे पीठ आहे याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. याला सुकं पीठ न लावता अशा पद्धतीने तेल लावून घेतल्यामुळे याला छान मोदकांना चकाकी येते आणि दिसायला सुद्धा हे मोदक खूप मस्त दिसतात. आता हे जे मोदक करायचे आहेत त्याची जी आपण ही पुरी लाटणार आहोत तर ही पुरी आपल्याला खूप पातळ करायची नाही, थोडीशी जाड ठेवायची आहे. हे पहा एवढी जाड मी ठेवलेली आहे, याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगेन. तर हे सारण आपण भरून घेऊयात. सारण भरताना अगदी थोडंसं सारण आपल्याला यामध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीने एक गोळा करून भरायचा आणि याला आता अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. याला खूप जास्त पाकळ्या करायच्या नाहीत, तर फक्त आपल्याला 5 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला 5 पाकळ्याचं जास्वंदाचं फूल तयार करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित हे पाकळ्या तयार झाल्या. आता हे सारण थोडंसं दाबून घ्यायचं आणि 5 बोटांनी बरोबर असं हे जुळवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असं आपलं हे इथे जोडून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. तर पाकळ्या कशा तयार करायच्या, तर हे पहा अशा पद्धतीने बोटाने फक्त दाबत जायचं, याला छान असा आकार येतो. आणि ही जी खालची बाजू आहे ती थोडीशी इथे चिकटवून घ्यायची. अशा पद्धतीने मस्त असा पाकळीचा आकार येतो.
हे पहा, आपण ही जी पुरी थोडीशी जाड लाटून घेतली होती ती यासाठीच की नंतर आपल्याला ही अशी दाबून याचा पाकळीचा आकार आपल्याला आणायचा असतो किंवा करायचा असतो, म्हणून थोडीशी याची पुरी जी आहे ती जाड ठेवायची. मस्त तुम्ही पाहू शकता किती सुबक असा मोदक आपला तयार झालेला आहे. थोडासा खाली ठेवून असा व्यवस्थित आकार द्यायचा. मस्त अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा जास्वंद मोदक तयार करून घेऊया. इथे मी मोदकाचे चाळण घेतले, याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे मोदक ठेवूया आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक मोदक करून दाखवते. याच्यावरती एक सारणाची गोळी करून ठेवायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला या मोदकाला आकार देता येतो, त्यासाठी अशी गोळी करून ठेवायची आणि याला अशा 5 पाकळ्या करून घ्यायच्या. ही काठाची जी बाजू आहे ती थोडीशी जाड करायची, म्हणजे पाकळ्यांना आकार छान देता येतो आणि मधोमध थोडंसं पातळ लाटलं तरी चालतं. व्यवस्थित बरोबर 5 पाकळ्या आणि एकसारख्या आल्या की एकसारख्या या फुलाच्या पाकळ्या सुद्धा तयार होतात. आता 5 बोटाने व्यवस्थित असं हे जुळवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित हे जुळवून घेतलं. आता याला आकार देऊयात. फक्त याला असं थोडंसं चिमटून घ्यायचं, 2 बोटांनी चिमटा घ्यायचा आणि ही खालची जी बाजू आहे ती अशी चिकटवून घ्यायची, म्हणजे मस्त असा पाकळीचा आकार येतो. दिसायलाही मोदक मस्त दिसतात. जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाच्या आवडीचं आणि असे कलरफुल डिझाईनचे जर मोदक असतील तर मुले एकदम फस्त करून टाकतील. तुम्ही पाहू शकताय मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. एकदम सुबक असा तयार होतो, अगदी व्यवस्थित. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मोदक तयार केला तर असे मस्त मोदक तयार होतात. आता आपण हे मोदकाच्या चाळणीमध्ये ठेवूया आणि जेवढे या मोदकाच्या चाळणीमध्ये बसतील तेवढे अगोदर आपण करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता या मोदकाच्या चाळणीमध्ये 5 मोदक बसलेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग किती मस्त दिसतोय. आता आपण हे पाण्याच्या वाफेवरती हे मोदक वाफवून घेऊयात. पाण्याला उकळी आलेली आहे. या पातेल्यावरती आपण ही चाळण ठेवूया आणि याच्यावरती एक ताट ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिटे हे मोदक छान वाफवून घेऊयात. गणपती बाप्पासाठी स्पेशल सुबक आणि पौष्टिक जास्वंद मोदक आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतायत. करायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि यामध्ये आपण जे सारण केले एकदम चवीला मस्त लागतं. त्याचबरोबर हे जे वरचं आवरण केलेले आहे त्यामध्ये मी मैदा किंवा तांदळाचे पीठ न वापरता यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यामुळे चवीला मोदक एकदम मस्त लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तर एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, आतून सारण सुद्धा भरपूर असं बसलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि एकदम ही जी आपण पुरी केली ती छान अशी पातळ झालेली आहे, खूप जाड झालेली नाही. आपण काठ लाटताना जाड ठेवले होते, पण नंतर आपण जेव्हा ही पाकळी तयार करतो त्यावेळेस ते पातळ होतात. त्यामुळे यामध्ये कणिक खाल्ल्यासारखं अजिबात लागत नाही, चवीला एकदम मस्त लागतात. मस्त वाफवून घेतलेले आहेत, एकदम मस्त असे मोदक आपले तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. अगदी सुबक, रेखीव आणि मस्त सुंदर दिसणारे हे जास्वंद मोदक तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.